संघर्ष न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत. ब्राझील अभ्यास दौऱ्यासाठी चेअरमन नागवडे यांची निवड हा कारखान्याचा बहुमान. हा परदेश दौरा कारखान्याच्या हितासाठी निश्चित फलदायी ठरेल. बाबासाहेब भोस श्रीगोंदा नॅशनल फेडरेशनच्या वतीने ब्राझील अभ्यास दौऱ्यासाठी आपल्या कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांची निवड होणे हा कारखान्याचा बहुमान असून या अभ्यास दौऱ्याचा कारखान्याच्या प्रगतीसाठी, उत्पादन वाढीसाठी निश्चित फायदा होईल असा विश्वास सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस यांनी व्यक्त केला. 10 दिवसीय ब्राझील अभ्यास दौरा आटोपून कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांचे मायभूमीत आगमन झाल्यानंतर कारखान्याचे सभासद, कामगार व संचालकांच्या वतीने अतिथीगृहावर त्यांचे भव्य स्वागत व सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमादरम्यान भोस यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. भोस पुढे म्हणाले, बापूंनी अतिशय काटकसरीने कारभार करून सभासद, कामगार व कारखान्यावर अवलंबून असणाऱ्या सर्वांचेच हित समोर ठेवून चांगल्या पद्धतीने कारखाना चालवावा व कारखान्याची धुरा राजेंद्रदादा नागवडे यांच्याकडे सोपवली. आज कारखान्याच्या पॉलिटेक्निक श्री छत्रपती ज्ञानदीप तुळजाभवानी या शिक्षण संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालत आहे हे सांगण्यास अभिमान वाटतो. आपला कारखाना देखील अतिशय नेटक्या पद्धतीने चालू आहे. व्यापारी, कामगार, पगार, मजूर कोणाचेही देणे बाकी नाही. ऊस उत्पादन व कारखान्याबाबत अतिप्रगत असलेल्या ब्राझील या देशात अभ्यास दौरा करण्याची संधी आपल्या कारखान्याचे चेअरमन नागवडे यांना मिळाल्याने या माहितीचा व नवीन तंत्रज्ञानाचा कारखान्याच्या सुधारणेसाठी व उत्पादन वाढीसाठी निश्चित उपयोग होईल व हा परदेश दौरा कारखान्याच्या हितासाठी निश्चित फलदायी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांनी सभासद, कामगार व संचालक मंडळाने ब्राझील अभ्यास दौऱ्यावरून परतल्यानंतर आपले अतिशय प्रेमाने स्वागत केल्याबद्दल सर्वांचे आभार मानून ब्राझील या देशात 12 महिने कारखाने चालतात व तेथील ऊस शेती केवळ पावसावर अवलंबून असल्याचे सांगत तेथील शेतकरी कसे अधिकाधिक उत्पन्न काढतात याविषयी माहिती देऊन आपल्या भागातील शेतकऱ्यांनीही ऊसाचे जास्तीत जास्त उत्पादन काढून कारखान्यास प्रामाणिकपणे ऊस दिला तर आपल्या कारखान्याचे उत्पन्न वाढून सभासद, कामगार व पर्यायाचे सर्वांनाच याचा लाभ होईल व सरकार वाचण्यास ही मदत होईल असे सांगितले. ब्राझील अभ्यास दौऱ्यात अनेक आजी माजी मंत्री, आमदार व इतर कारखानदार त्यांच्यासमवेत संवाद साधण्यास, चर्चा करण्यास चांगला वेळ मिळाल्याने कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्यासंदर्भात बऱ्याच गोष्टीही माहिती मिळाली, देवाणघेवाण झाली व निश्चित आपण उपयोग करून असे नागवडे यांनी सांगितले. दरम्यान कारखान्याच्या तंत्र संचालकपदी ज्ञानदेव खरात व दत्तात्रय कातोरे यांची निवड झाल्याबद्दल तसेच कारखान्याचे 3 कामगार सेवानिवृत्ती झाल्याबद्दल त्यांचेही संचालक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रशांत दरेकर, राकेश पाचपुते, बंडू तात्या जगताप यांच्यासह संचालक व सरपंच संजय नागवडे, प्रमोद शिंदे, प्रवीण शिंदे, प्रसाद महाडिक, आदरणीय विभाग प्रमुख, अधिकारी, कामगार व विभाग हितचिंतक उपस्थित होते.
वतीनं जागतिक पातळीवरती साखर धंद्याच्या ज्या स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धेमध्ये जगामध्ये ब्राझील देश पुढे चाललेला आपण पाहतोय आणि मग त्या देशाच्या बरोबर अलीकडच्या काळामध्ये आधुनिक पद्धतीने आपल्याला पुढे कसं जाता येईल अशा प्रकारचा ब्राझीलचा दौरा नितीनजी गडकरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हर्षवर्धन पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, राजेश टोपे असतील, त्याचबरोबर बजरंग सोनवणे असतील, खासदार विवेक कोल्हे, विश्वजित दादा कदम असे अनेक मान्यवर या दौऱ्यामध्ये सहभागी झाले. आणि त्या ठिकाणी जे कारखानदार आहेत त्या कारखानदारांच्या मूळ मालकांच्या बरोबर आमची मीटिंग झाली. त्याच पद्धतीनं त्या देशामध्ये आधुनिक पद्धतीनं जसं आपलं VSIचं संशोधन केंद्र आहे तसं त्या देशाचं जे संशोधन केंद्र आहे त्या संशोधन केंद्राबरोबर सुद्धा अलीकडच्या काळामधल्या ऊसाच्या वाढीच्या बाबतीमधल्या, रिकव्हरीच्या बाबतीमधल्या नवीन संशोधन कसं असेल त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या त्या ठिकाणी चर्चा झाल्या. त्याच पद्धतीनं जागतिक पातळीवरती जे काही कायदेशीर बाबी आहेत त्या कायदेशीर बाबीमध्ये सुद्धा त्यांच्या कारखान्यात देशाची परिस्थिती आणि आपल्या कारखान्याच्या देशाची परिस्थिती याच्यावरती त्यांच्या देशातील वकिलांशी आमच्या कायदेशीर बाबीवरती सुद्धा त्यांनी चर्चासत्र घडवून आणलं. त्याच पद्धतीनं त्या कारखान्यामध्ये जे असणारे कर्मचारी आहेत त्या कारखान्याची परिस्थिती आहे, त्या संपूर्ण खाजगी कारखाने आहेत आणि 30% हे इथेनॉलचं उत्पादन करतात, 70% साखरेचं उत्पादन करतात आणि 25-30 हजार टनी कारखाने मोठे आहेत. त्या ठिकाणी कोजनचं काम करतायत, इथेनॉलचं काम करतायत, त्याचबरोबर त्या ठिकाणी CBG gas तयार करण्याचं काम करतायत, उद्याच्या काळामध्ये हायड्रोजन तयार करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. अशा पद्धतीनं जागतिक पातळीवरती ज्या काही पद्धती आहेत, काम करण्याचं काम आहे, ते सगळं पाहण्याचं काम झालं. परंतु त्या देशामध्ये खाजगी सगळे कारखाने आहेत आणि खाजगीच स्वतःच्याच मालकीचे ऊस आहेत. जवळजवळ 25-30 हजार हेक्टर ऊस हा एका एका मालकाचा आणि त्यांचाच कारखाना अशा पद्धतीनं त्या ठिकाणी 12ही महिने कारखाने त्या ठिकाणी चालू राहतात. जास्त पाऊस झाला तरच त्या ठिकाणी कारखाना बंद होतो, अन्यथा नैसर्गिक पूर्णपणे पावसावर शेती आहे. कुठेही त्या ठिकाणी बोरचं, विहिरीचं किंवा शेततळ्याचं पाणी नाही आहे. 100% पावसावरती ऊसाचं उत्पादन होतं, हार्वेस्टिंग होतं, लागवड होते, तोडणी होते, वाहतूक हे सगळं. आणि कारखान्यामध्ये 25-30 हजार टन कारखाना जरी असला तरी फक्त 200 लोकांच्यावरती तो कारखाना चालतो. एवढं मोठ्या प्रमाणात ऑटोमायझेशन झालेलं आहे.
अशा पद्धतीने जागतिक पातळीवरती ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाल्या, आम्हाला त्या ठिकाणी समक्ष चर्चा करता आल्या. भविष्यकाळाच्या दृष्टीनं जे काही करणं गरजेचं आहे ते सगळं अतिशय अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली. त्यामुळे निश्चितच आपल्या देशामध्ये आपल्याला पुढे कसं जाता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर त्या ठिकाणी विखे साहेब असतील, हर्षवर्धन पाटील असतील, टोपे असतील, आम्ही सगळे एकत्र बसून चर्चा करून आपल्या भविष्यकाळामध्ये कसं करता येईल अशा प्रकारच्या सुद्धा चर्चा आमच्या त्या ठिकाणी झाल्या. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये निश्चित या स्पर्धेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं काम कसं करता येईल अशा प्रकारचा अभ्यास आम्हाला त्या ठिकाणी करता आला. त्याबद्दल निश्चित आम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करून उद्याच्या दृष्टीने एक नवी दिशा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.